काल विरोधी पक्षांकडून मुंबईमध्ये सत्याचा मोर्चा काढण्यात आला होता. मात्र मुंबईत विना परवानगी सत्याचा मोर्चा काढणं आता भोवलेलं आहे. मोर्चाच्या आयोजकांवर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. आझाद मैदान पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे.
मुळात माझा प्रश्न असा आहे, ठीक आहे, आमच्यावर गुन्हा दाखल केला, काल भाजपने जो काय सोकॉल्ड एक 4-5 लोकांना घेऊन जो मूकमोर्चा काढलेला, तर मूकमोर्चाची परवानगी होती का? मग त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला का? मग एकट्या मनसेवर आणि महाविकास आघाडीवर का गुन्हा दाखल झाला? आणि आम्हाला या केसेसचा फरक पडत नाही खरं सांगायचं तर. अशा अनेक केसेस आमच्या अंगावर आहेत, त्यामुळे अस्वलाच्या अंगावर एखादा केस आला काय आणि एखादा केस गळाला काय त्यांनी काही फरक पडत नाही. आम्ही असल्या केसेसना भीक घालत नाही आणि घाबरत सुद्धा नाही.